श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर मित्रमैत्रिणींनो, आजचा आपला व्हिडिओ खूप खास आहे आणि खूप महत्त्वाचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की आपली जी कुलदेवी आहे, आपली कुलस्वामिनी आहे, जे आपलं कुलदैवत आहे, तर आपल्या कुलदेवीला आपल्याला 11 मंगळवार काही अतिशय महत्त्वाच्या अशा दोन वस्तू आपल्याला आपल्या कुलस्वामिनीला अर्पण करायच्या आहे. सेवा उपाय अत्यंत प्रभावी आहे, आवर्जून करून बघा आणि तुम्हाला त्या सेवेचा उपायांचा काय लाभ मिळतो तो मला कमेंटमध्ये आवर्जून सांगा. तर चला जास्त वेळ न लावता व्हिडिओकडे जाऊया. तर बघा, आपल्या प्रत्येक घराण्याची एक कुलदेवी असते. कुलदेवी आपल्या कुळाचा उद्धार करणारी असून वंशवृद्धी करणारी असल्याने प्रत्येकाने रोज आपल्या कुलदेवीचा देवघरामध्ये टाक असेल, मूर्ती असेल, फोटो असेल तर त्या फोटोची किंवा टाकाची नित्यनेमाने पूजा करावी. त्याने ती आपल्या परिवारावरती, आपल्या कुटुंबावरती खुश राहून आपले व परिवाराचे रक्षण करते. आपल्यावरती व आपल्या परिवारावरती येणारे संकट, विघ्ने व आपत्ती दूर करते. त्या कुलदेवीच्या नित्यसेवेने सर्व प्रकारची सुख, संपत्ती, आयुष्य याची देखील वृद्धी होते. पण जर तुमच्या हातून आता कुलदेवीची सेवा घडत नसेल तर अनेक अडीअडचणींचा, समस्यांचा सामना देखील तुम्हाला करावा लागू शकतो. बऱ्याच जणांना तर त्यांची कुलदेवी सुद्धा माहीत नसते, त्यामुळे ह्या अडचणी त्यांच्या आयुष्यामध्ये येत असतात. आणि बऱ्याच जणांच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर त्यांच्या देव्हाऱ्यात कुलदेवीचा फोटो असतो, तो मूर्ती असतो किंवा मूर्ती टाक असते, पण त्यांची सेवा त्यांच्या हातून घडत नाही. बऱ्याचदा खूप कष्ट मेहनत करूनही कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही किंवा नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये, तुमच्या घरामध्ये असलेल्या मुलामुलींचे योग्य वय उलटून गेले तरी देखील विवाहाचे योग जुळून येत नाही, लग्न ठरत नाही. तुमच्या लग्नाला खूप वर्ष झाल्यानंतरही तुम्हाला संतान प्राप्ती होत नसेल, यासोबतच मुलांच्या करिअर बद्दल काही समस्या असतील, तुमच्या कुटुंबामध्ये सतत वादविवाद, मतभेद असतील, भांडण असतील, तर याचाच अर्थ आपल्या कुलदेवीचं कृपाछत्र, आशीर्वाद आपल्या घरावरती, कुटुंबावरती नाही, म्हणूनच आपल्याला या समस्यांचा सामना करावा लागतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी एक अतिशय प्रभावी सेवा तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. या सेवेमुळे तुम्हाला कुलदेवीचा आशीर्वाद नक्कीच प्राप्त होईल आणि तुमची कठीणातील कठीण इच्छापूर्ती होईल. तर या सेवेमध्ये तुम्हाला फक्त आणि फक्त 11 मंगळवार तुम्हाला कुलदेवीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. तर ही वस्तू कोणती आहे, त्यानंतर त्या वस्तूचं तुम्हाला काय करायचं आहे याबद्दलची सविस्तर माहिती मी आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर बघा, आता कुलदेवीची सेवा करण्यासाठी आपल्या देव्हाऱ्यामध्ये कुलदेवीचा फोटो किंवा टाक, मूर्ती असणं हे आवश्यक आहे. तो नसेल तर तुम्हाला तो आणून आपल्या देवघरामध्ये स्थापन करायचा आहे. कुलदेवी माहिती नसेल तर ती तुमच्या वरिष्ठ मंडळीकडून तुम्हाला माहिती करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला कुलदेवीच्या सेवेला सुरुवात करायची आहे. पण तुमच्या घरच्यांना देखील आता माहीत नसेल की आपली कुलदेवी कोणती आहे, आपलं कुलदैवत काय आहे, याविषयीची काहीच जर माहिती नसेल तर त्यांनी कोणत्याही देवीची उपासना करायची आहे किंवा नवार्णव मंत्राचा रोज 108 वेळा आपल्याला तुम्हाला जप करायचा आहे. या उपायामुळे सुद्धा तुम्हाला तुमची कुलदेवी कोणती आहे याविषयीची माहिती मिळेल. तुम्हाला स्वप्नामध्ये एखादा दृष्टांत मिळेल, किंवा तुम्हाला एखादं स्वप्न पडेल. स्वप्नामध्ये तुम्हाला काही न काही आपल्या कुलदेवीचा संकेत आपली कुलदेवी आपल्याला देत असते. तर किंवा तुमच्या जवळची एखादी व्यक्ती तुम्हाला तुमच्या कुलदेवी विषयक माहिती सांगेल. असा अनेक भाविक भक्तांचा अनुभव आहे. आपल्या घराण्याची जी ही कुलदेवी असते तिची सेवा आपण करतो त्यावेळेस आपल्या मुलामुलींचे शिक्षण, करिअर, वर्तन योग्य प्रकारे होऊन त्यांचा विवाह योग उत्तमरित्या घडवून आणण्याचे कार्य आपली कुलदेवी करत असते. यासोबतच परिवाराचे आरोग्य उत्तम ठेवून बाहेरील बाधा, करणी, नजरदोष, नजरबाधा यापासून आपल्या कुटुंबाचं संरक्षण करते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपली सर्व सर्व प्रकारे उन्नती करून आर्थिक बाजू भक्कम करते. त्यामुळे ज्यांना आपली कुलदेवी माहिती आहे त्यांनी निदान कमीत कमी वर्षातून एकदा तरी आपल्या कुलदेवीच्या मूळस्थानी जाऊन कुलदेवीच्या दर्शनाला जावं, कुलदेवीची ओटी भरावी, तिचा मान सन्मान करावा, नाक घासणी करून क्षमा प्रार्थना करावी आणि सर्वांच्या सुखाची विनंती करून घरी परत यावं.
तिथून आल्यावरती घरात रोज तिची पोथी, पारायण, स्तुती, मंत्रजप, दोन्ही वेळा आरती करावी. त्याने ती कायम आपल्या कुटुंबावरती प्रसन्न राहते. तर पहा, ही जी सेवा किंवा उपासना आराधना आपल्याला देवीची करायची आहे तर ती आपल्या इच्छित कार्यासाठी करायची आहे. इच्छा आता तुम्ही कोणतीही घेऊ शकता, तुमची इच्छा कोणतीही असू शकते. तर तुमच्या मुलाला मनासारखी नोकरी मिळावी किंवा मुलीचा मुलाचा विवाह योग जुळून यावा, उपवर मुलगा असेल मुलगी असेल त्याचे विवाहाचे योग लवकर जुळून यावेत किंवा तुमच्या लग्नाला बरेच दिवस झाल्यानंतरही तुम्हाला मूल होत नसेल, संतान प्राप्ती होत नसेल तर त्या इच्छित कार्यासाठी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आर्थिक भरभराटीसाठी देखील तुम्ही ही सेवा करू शकता. तर पहा, ही जी सेवा आहे ती कुलदेवीच्या वाराप्रमाणे करायची असते. तर तुमची कुलदेवी ही तुळजापूरची tuljabhavani असेल तर तिचा वार हा मंगळवार असतो. तर सगळ्यात आधी तर तुम्हाला तुमच्या कुलदेवीचा वार माहिती करून घ्यायचा आहे. जसं की 3.5 शक्तिपीठ आहेत, ज्यामध्ये तुळजापूरची tuljabhavani आहे, त्यानंतर वणीची देवी सप्तशृंगी आहे. तुळजापूरची tuljabhavani आई असेल किंवा सप्तशृंगी देवी असेल किंवा माहूरची रेणुका माता देवी असेल, यांचा वार जो आहे तर तो मंगळवार आहे. आणि कोल्हापूरच्या महालक्ष्मी देवी आईचा वार जो आहे तर तो शुक्रवार आहे. तर तुमची ही जी देवी असेल कुलदेवी, तिच्या वाराप्रमाणे तुम्हाला ही सेवा सुरू करायची आहे. या 3.5 शक्तिपीठाव्यतिरिक्त तुमची दुसरी कोणती कुलदेवी असेल तर तुम्ही तिच्या वाराप्रमाणे ही सेवा सुरू करू शकता. मंगळवार आणि शुक्रवार हे दोन देवीचे वार असतात आणि ते मानले जातात. त्यामुळे तुमच्या देवीच्या वाराप्रमाणे 11 मंगळवार किंवा 11 शुक्रवार तुम्हाला ही सेवा सुरू करायची आहे. तर त्या दिवशी तुम्ही ज्या दिवशी तुम्ही या सेवेला सुरुवात करणार आहात, आता पहिला मंगळवार जो आहे त्या दिवशी पहाटे लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर घराची अंगणाची स्वच्छता करून घ्यायची आहे. त्यानंतर आंघोळ करायची आहे आणि 11 मंगळवार किंवा 11 शुक्रवार तुम्हाला उंबऱ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. त्यानंतर सगळ्यात आधी तुम्हाला देवपूजा करायची आहे. देवपूजा करून झाल्यानंतर या सेवेसाठी तुम्हाला संकल्प करायचा आहे. संकल्पामुळे आपण त्या सेवेशी जोडले जातो, बांधले जातो आणि ती सेवा आपल्याकडून करून घेतली जाते. त्यानंतर आता शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा, एक दिवा लावायचा आहे, कारण कोणतीही सेवा ही अग्निदेवतेच्या साक्षीने केल्याने ती भगवंतापर्यंत लवकर पोहोचते. त्यामुळे आपल्याला सर्वात प्रथम दिवा आवर्जून लावायचा आहे, धूप लावायचा आहे. आता तुपाचा दिवा लावणं शक्य नसेल तर तुम्ही तिळाच्या तेलाचा दिवा आई भगवतीसाठी लावू शकता किंवा देवघरामध्ये जो दिवा लावतो आपण तो दिवा साध्या तेलाचा असेल तरी देखील चालणार आहे. कुठलीही सेवा मनापासून केली, अंतःकरणातून केली तर ती भगवंतापर्यंत नक्कीच पोचते. तर तुम्ही ही सेवा करू शकता. त्यानंतर तुमच्या कुलदेवीचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर फोटो असेल तर स्वच्छ तुम्हाला थोडासा पाण्याचा शिलकावा देऊन पुसून घ्यायचा आहे. मूर्ती किंवा टाक असेल तर टाकाला किंवा मूर्तीला एका तामणामध्ये घ्यायचं आहे त्या आणि यावरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करण्यासाठी तुम्ही पाण्याचा, पंचामृताचा किंवा कच्च्या दुधाचा 5-5 वेळा पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला स्वच्छ पाण्याने मूर्ती धुवून पुसून घ्यायची आहे आणि हे पाणी जे आहे तर ते तीर्थ समान आपल्याला कुटुंबातील सर्व सदस्यांनी थोडं थोडं घ्यायचं आहे, प्राशन करायचं आहे आणि जे उरलेलं पाणी आहे तर ते तुम्हाला झाडाच्या बुडाशी टाकून द्यायचं आहे. तर आपल्याला तुळशीला हे पाणी टाकायचं नाही. त्यानंतर कुलदेवीचा फोटो किंवा मूर्ती टाक आपल्याला एखाद्या, आता तुमच्याकडे जर छोटा चौरंग असेल तर त्या चौरंगावरती किंवा पाटावरती ठेवायचं आहे. आता आणि सगळ्यात पहिली जी सेवा आपल्याला करायची आहे ती म्हणजे कुंकुमार्चन. आता कुंकुमार्चन म्हणजे देवीच्या चरणापासून तर मस्तकांपर्यंत कुंकवाने केलेले अर्चन. तर हे कुंकुमार्चन तुम्हाला 11 वेळा करणं शक्य असेल 11 वेळा करा, 16 वेळा करा किंवा 108 वेळा करा. आता ज्यांना 108 वेळा करणं शक्य नसेल त्यांनी किमान 16 वेळा किंवा 11 वेळा तरी आवर्जून करायचं आहे. कुंकुमार्चन करत असताना नवार्णव मंत्राचं पठण करायचं आहे. तर नवार्णव मंत्र असा आहे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. हा नवार्णव मंत्र आपल्याला पठण करायचा आहे. नवार्णव मंत्र परत एकदा सांगते, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे कुंकुमार्चन करत असताना. आता यानंतर जे कुंकुमार्चन केलेलं कुंकू आहे ते तुम्हाला एका डब्यामध्ये, डबीमध्ये भरून ठेवायचं आहे आणि हेच कुंकू तुम्ही प्रत्येक मंगळवारी किंवा शुक्रवारी देवीवरती कुंकुमार्चन करण्यासाठी वापरू शकता. वारंवार या कुंकावरती सेवा केल्यामुळे या कुंकवामध्ये प्रचंड शक्ती निर्माण होते आणि ज्या वेळेस तुम्ही एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी घरातून बाहेर जाता पडता त्याआधी हे कुंकू तुम्ही तुमच्या कपाळी या कुंकाचा टीका लावायचा आहे आणि तुम्ही जर हा टीका लावून गेला तर तुम्ही ज्या कार्यासाठी घराबाहेर गेलेले आहात त्या कार्यामध्ये तुम्हाला 100% यश मिळतं. एवढी प्रचंड शक्ती, ताकद या कुंकवामध्ये असते. कुंकुमार्चन झाल्यानंतर देवीला दोन अतिशय महत्त्वाच्या आणि महत्त्वाच्या वस्तू अर्पण करायच्या आहे. तर त्याआधी देवीला सगळ्यात आधी आपल्याला हळदी, कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करायचं आहे. धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे. प्रत्येक मंगळवारी किंवा शुक्रवारी खडी साखरेचा नैवेद्य देवीला अर्पण करायचा आहे. तुम्ही मंगळवारी आता खीर बनवू शकता, साबुदाण्याची किंवा रव्याची किंवा तांदूळाची खीर बनवू शकता. परंतु प्रत्येक मंगळवारी तुम्ही जो नैवेद्य अर्पण केला आहे तो पुढच्या मंगळवारी तुम्हाला तोच ठेवावा लागतो. त्यामुळे शक्य असेल तर साधी खडी साखर ठेवावी. आता तो ज्या पहिल्या मंगळवारी किंवा शुक्रवारी आपण सेवेला सुरुवात करणार आहात आणि पहिल्या मंगळवारी किंवा शुक्रवारी तुम्ही जो नैवेद्य देवी मातेला अर्पण केलेला आहे तोच नैवेद्य तुम्हाला 11 शुक्रवार किंवा 11 मंगळवार तुम्हाला ठेवायचा आहे. आता तुम्ही जर खीर ठेवलेली असेल तर खीर तुम्हाला 11 मंगळवार ठेवायची आहे, 11 शुक्रवार ठेवायचे आहे. किंवा साखर ठेवली तर साखरेचा नैवेद्य 11 मंगळवार 11 शुक्रवार ठेवायचा आहे. आता ते तुमच्यावरती डिपेंड आहे. तर त्यामुळे काहीही शक्य नसेल तर साधी खडी साखर तुम्ही ठेवली तरी देखील चालणार आहे. त्यानंतर देवीला एक अतिशय प्रिय असणारी वस्तू ती म्हणजे आपल्याला देवी मातेला गजरा अर्पण करायचा आहे, वेणी अर्पण करायची आहे. आता ही वेणी गजरा तुम्ही गजरा आता मोगऱ्याच्या फुलाचा अर्पण करू शकता आणि जी वेणी असते तर ती वेणी शेवंतीच्या फुलाची देखील तुम्ही आई भगवतीला अर्पण करू शकता. आणि हा गजरा वेणी आपल्याला प्रत्येक मंगळवारी आई भगवतीला अर्पण करायची आहे. आणि यानंतर सगळ्यात महत्त्वाची वस्तू, ही वस्तू अर्पण केल्याशिवाय तुमची सेवा पूर्ण होत नाही. ती वस्तू म्हणजे तुम्हाला एक पानाचा विडा देखील देवीला अर्पण करायचा आहे. हा पानाचा विडा तयार करण्यासाठी तुम्ही 2 जोड विड्याची खाऊची पानं घ्यायची आहे, त्यावरती थोडासा काच चुना लावायचा आहे, बडीशोप टाकायची आहे आणि त्यावरती थोडीशी खडी साखर ठेवायची आहे. 2-3 केसराच्या पाकळ्या आवर्जून यामध्ये टाकायच्या आहे आणि त्यावरती तुम्हाला आठवणीने एक विलायची देखील ठेवायची आहे, कारण विलायची ही माता लक्ष्मीला, आई भगवतीला प्रसन्न करण्यासाठी खूप प्रभावी मानली जाते. आता विलायचीला कोणी कोणी वेलदुडा देखील म्हणतं, तर हिरवी वेलची आपल्याला ठेवायची आहे आणि हा जो पानाचा विडा आहे तो तयार करायचा आहे. आणि सगळ्यात वरती आपल्याला एक चांगली फूल असलेली लवंग लावायची आहे त्या विड्यावरती आपल्याला. अशा प्रकारे तुम्हाला हा पानाचा विडा देवीला अर्पण करायचा आहे. हाच विडा तुम्ही जो आहे तर तो खलबत्त्यामध्ये कुटून तांबूल तयार करून देखील देवी मातेला अर्पण करू शकता. मंगळवारी ही सगळी सेवा झाल्यानंतर तुम्हाला सकाळ संध्याकाळ आई भगवतीची आरती करायची आहे. आरती करत असताना किमान एक वेळेस तरी आपल्या कुटुंबातील जेवढे व्यक्ती आहे, आपल्या घरामध्ये जेवढे सदस्य आहे त्यांनी आरतीला सकाळच्या नाही किंवा नाही तर संध्याकाळच्या आरतीला तरी सर्वांनी आपल्या घरामध्ये हजर राहावं, त्यांना आपण सांगावं आणि सगळ्यांनी मिळून मिसळून ही आरती आवर्जून करावी. इतर वेळेस घरातील कर्त्या पुरुषांनी किंवा कर्त्या स्त्रीने आरती केली तरी देखील चालेल. त्यानंतर देवीकडे क्षमा याचना करावी. माझ्याकडून नित्यसेवा तुझी घडली नाही, पण इथून पुढे मी तुझी सेवा करेल. माझ्या कुटुंबावरती तुझा आशीर्वाद कृपाछत्र असंच कायम राहू दे. माझ्या चुका तू पदरात घे आणि माझ्या इच्छा आकांक्षा मनोकामना पूर्ण कर, अशी प्रार्थना देवी आई भगवतीकडे करायची आहे. देवीला आपण जो नैवेद्य अर्पण केलेला आहे ज्यामध्ये खडीसाखर आणि तांबूल, तर तो जो नैवेद्य आहे तर त्याच दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी तुम्हाला कुटुंबातील सर्वांनी मिळून खायचा आहे. बाहेरील व्यक्तीला हा प्रसाद आपल्याला प्रसाद आहे तर तो चुकून सुद्धा द्यायचा नाही किंवा ज्यासाठी ही सेवा करत आहात, जसं की मुला मुलींचे विवाहाचे योग जुळून यावेत, एखादी घरामध्ये आजारी व्यक्ती आहे तिचं आजारपण दूर व्हावं किंवा तुमच्या पतीला नोकरीमध्ये व्यवसायामध्ये बढती मिळावी, तर त्या व्यक्तीला सुद्धा तुम्ही हा जो नैवेद्य आहे प्रसाद आहे तर तो खायला द्यायचा आहे. आणि जर तुमचे मुलं किंवा मुली त्यांच्यासाठी तुम्ही ही सेवा करताय, ते तुमच्या जवळ राहत नसतील किंवा नोकरी व्यवसायाच्या निमित्ताने कुठे बाहेरगावी असतील, तर अशा वेळेस तो जो नैवेद्य आहे तर तो घरातील कर्त्या पुरुषाने किंवा कर्त्या स्त्रीने खाल्ला तरी देखील चालेल. सेवेदरम्यानच तुम्हाला तुमच्या कुलदेवीचा आशीर्वाद लाभू शकतो. पण जर तुमची इच्छापूर्ती झाली तर तुम्हाला तुमची संकल्पित सेवा जी आहे तर ती पूर्ण करायची आहे. तर अशी ही देवीची विशेष सेवा तुम्हाला सलग 11 मंगळवार किंवा 11 शुक्रवार करायची आहे. यामध्ये एखादा मंगळवार तुमचा स्किप झाला, म्हणजे जसं की आता आपल्याला पिरियड आला तर आपला आता जाऊ शकतो, तर स्किप झाला आपला तर किंवा कुठे आपल्याला अचानक बाहेरगावी जावं लागलं किंवा सुतक आलं, काही आपल्याला जर अडचण आली तर तो शुक्रवार गुरुवार शुक्रवार मंगळवार तुम्हाला सोडून द्यायचा आहे, स्किप करायचा आहे. तो दिवस सोडायचा आहे आणि पुढे सेवा जी आहे तर ती चालू ठेवायची आहे. तो मंगळवार किंवा शुक्रवार स्किप करून तुम्ही समोरचा मंगळवार किंवा शुक्रवार पकडू शकता. परंतु आपल्याला जी सेवा आहे तर ती पुढे चालू ठेवायची आहे. सेवा पूर्ण झाल्यानंतर संपूर्ण कुटुंबा कुटुंबांनी तुमचं जे कुलदेवीचं मूळ स्थान आहे तिथे दर्शनासाठी आवर्जून जायचं आहे. जात असताना देवीच्या कुलाचारासाठी सर्व साहित्य सोबत न्यायचं आहे. तिथे जाऊन देवीचा मान सन्मान करायचा आहे. तुमच्या कुटुंबावरती तिचे आशीर्वाद राहावे यासाठी आई आई भगवतीकडे प्रार्थना करायची आहे. तुमची इच्छापूर्ती झाल्यानंतर कुलदेवीच्या मूळस्थानी जाणं तुम्हाला लगेचच शक्य नसेल तर अशा वेळेस तुम्ही इच्छापूर्ती झाल्यानंतर वर्षभराच्या आत तिथे जायचं आहे आणि कुलदेवीचा सांगितल्याप्रमाणे तुम्हाला यथाशक्ती मान सन्मान करायचा आहे. पण जर तुम्हाला कुलदेवी कोणती आहे हे माहीत नाही आणि तुम्ही कोणत्याही एका देवीची उपासना सुरू केली आहे आणि आता तुमची इच्छापूर्ती झाली आहे तर तुम्ही सांगितल्याप्रमाणे 3.5 शक्तिपीठ जी आहे ज्यामध्ये तुळजापूर, कोल्हापूर, माहूरगड किंवा सप्तशृंगी यापैकी एका ठिकाणी कुलदेवीच्या दर्शनासाठी नक्कीच जाऊ शकता आणि तिथे जाऊन त्या देवीचा तुम्ही मान सन्मान करू शकता. सांगितल्याप्रमाणे ज्यावेळेस तुम्ही नवार्ण मंत्राचा जप करता तर तुम्हाला तुमची कुलदेवी ही स्वप्नात दृष्टांत देऊ शकते किंवा तुमच्या जवळचा एखादा नातेवाईक तुम्हाला तुमच्या कुलदेवीविषयी माहिती देऊ शकतो. त्यामुळे या सेवेदरम्यान जर तुम्हाला कुलदेवीविषयी माहिती झाली तर नक्कीच तुम्ही कुटुंबासहित तुमच्या कुलदेवीच्या मूळस्थानी दर्शनासाठी नक्की जा आणि आजवर न केलेली सेवा जी आहे ती करायला आवर्जून सुरुवात करा. आता ही तुमची सेवा पूर्ण झालेली आहे, पण तुम्ही नित्यसेवा मात्र इथून पुढे नित्यनियमाने करायची आहे. यामुळे तुम्हाला कुलदेवीचे कृपा आशीर्वाद लाभतील आणि तुमच्या कुटुंबाभोवती कुलदेवीचं एक संरक्षण कवच तयार होईल. तर अशाप्रमाणे आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवा करायची आहे आणि या 11 मंगळवार किंवा 11 शुक्रवार आपल्याला या वस्तू आपल्या कुलस्वामिनीला अर्पण करायच्या आहे. तर असो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.